अजित पवार म्हटलं की त्यांच्या वेगवेगळ्या वक्तव्यावरची प्रश्नचिन्ह आणि त्यामध्ये त्यांच्या राहणीमानातील एक वेगळेपण हे नेहमीच जनसामान्य लोकांना भावतं. त्याचबरोबर अजित पवारांची वेगळी वेगळी वेशभूषा देखील अनेकांना भावते. त्यांची स्टाईल ही वेगळ्या पद्धतीने नेहमीच पाहायला मिळते. त्यांचं भाषण, त्यांचं काम आणि अधिकाऱ्यांवर असलेली विशेष पकड ही अजित पवारांचं एक वेगळं व्यक्तिमत्व दाखवून देते. त्याचबरोबर अजित पवार यांची आता सध्या जनसन्मान यात्रा मराठवाड्यामध्ये आहे. त्याचबरोबर आज बीडमध्ये ही यात्रा आल्यानंतर थेट अजित पवारांनी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये त्यांनी चक्क दही धपाट्यावर ताव मारला. यावेळेस त्यांच्यासोबत बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे देखील होते. त्याचबरोबर बीडमधले नवे उभरते नेतृत्व म्हणलं की योगेश क्षीरसागर यांच्याकडे पाहिलं जातं. ते देखील यावेळेस या नाश्ता करण्यासाठी होते. मात्र हा झाला या बड्या नेत्यांचा नाश्ता करण्याची स्टाईल. मात्र यावेळेस जे या हॉटेलचे मालक होते त्यांना ही सगळी राजकीय मंडळी एकत्र आल्याने त्यांची धांदल उडाली. मात्र यावेळेस या हॉटेल मालकाची तारीफ करत अजित पवारांनी वा काय झालाय धपाटा, कसा करतोस असे काही प्रश्न विचारल्यानंतर त्यांना वेगळाच आनंद झाला. नेमकं हे मालक काय म्हणतात पाहूया.
आज तर मला खूप आनंद झाला. आज माझ्या हॉटेलमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री माझ्या हॉटेलला आज येऊन साधी धपाटे आणि भाकरी खाल्ली चटणीसोबत, असा मला खूप आनंद वाटला आज.
किती वर्षापासून व्यवसाय करता?
आणि हा माझा व्यवसाय पस्तीस वर्षापासून आहे आणि अनेक लोक येले, सेलिब्रिटी पण येऊन गेली, पण आजच्यासारखा आनंद मला कधीच वाटला नाही. खूप छान वाटलं होतं. देश जिल्ह्याचे पालकमंत्री पण आपल्या हॉटेलमध्ये येऊन त्यांनी आज स्वाद घेतला गरम धपाटे.
त्यांच्याशी काही तुमचं बोलणं झालं?
हो, त्यांनी विचारलं मला, हे कसं बनवता, काय बनवता, कशापासून बनवता. मी त्यांना सांगितलं साधेपणाने माझं घरगुती हॉटेल आहे आणि मी असं असं बनवतो असं सांगितलं. त्यांनी खूप आनंदाने खाल्लं आणि त्यांना खूप आवडलं आणि साधेपणा त्यांचा बघून मला खूप आज आनंद, फारच आनंद झाला मला आज.
जिल्ह्याचे पालकमंत्री देखील त्यांच्यासोबत होते.
हो हो जिल्ह्याचे पालकमंत्री पण, त्यांचा पण खूप आनंद झाला. त्यांनी पण आवडलं. ते म्हणले माझ्या जिल्ह्यातलं धपाटं खाऊन पहा कसं आहे, छान आहेत असं त्यांनी सांगितलं.
नाव सांगा.
अशा या वेगळेपणामुळं अजित पवारांनी आज बीडकरांचं मन जिंकलं आहे. यामुळं आता अजित पवार बीडकरांच्या किती मनात बसले हे देखील पाहणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.